नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेनवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 7 ऑगस्ट 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला लसणाच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. तर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज लसणाच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळते का. तर लसणाची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः आज आपल्याला कमीत कमी लसणासाठी दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 120 रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये, तर त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 250 रुपये किलोपर्यंत आपल्याला लसणासाठी दर पाहायला मिळते. तर साधारणतः या लसणासाठी 130 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर लसणाचे दर जे आहेत आपल्याला 10 ते 15 रुपयांनी वाढलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसणासाठी 160 ते 170 रुपयेपर्यंत आपल्याला या लसणासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला पाहायला मिळते. तर लसणाच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल आज पाहायला मिळतोय. तर लसणाची क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला त्याचबरोबर थोडेसे मोठ्या साईजमध्ये कुडी पाहायला पाहिजे. तर साधारणतः या लसणासाठी 160 ते 170 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला थोडंसं मोठ्या साईजमध्ये आपल्याला कुडी पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते आपल्याला या लसणासाठी 70 ते 170 ते 180 रुपये किलोपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये थोडीशी कुडी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कुडी पाहायला मिळते. तर साधारणतः 200 ते 210 रुपये किलोपर्यंत आपल्याला या लसणासाठी दर पाहायला मिळते. तर बॅग पॅकिंगमध्ये आपल्याला या लसणासाठी दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर दरामध्ये आपल्याला थोडासा बदल पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला बॉक्स पॅकिंगमध्ये लसूण पाहायला मिळते. तर लसणाची क्वालिटी पाहू शकते, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसूण पाहायला मिळते. तर साधारणतः 210 ते 220 रुपये किलोपर्यंत आपल्याला या क्वालिटीच्या लसणासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीसाठी साधारणतः 240 ते 250 रुपये किलोपर्यंत आपल्याला बॉक्स पॅकिंगच्या लसणासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला लसूण पाहायला मिळते. तर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीचा लसूण जे आहे ते आपल्याला साधारणतः बॉक्स पॅकिंगमध्ये पाहू शकता. तर या लसणासाठी साधारणतः 240 रुपये किलोपर्यंत आपल्याला या बॉक्स पॅकिंगच्या लसणासाठी दर पाहायला मिळते. आवक ही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला थोडेफार आज बदल पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.